झालेल्या पोलीस स्टेशनला, त्याबद्दल आपण तुमच्या नावाने फोन केलेला आहे आमिर खान यांना अभिनेता.
कोणी केलं मला माहीत नाही, मला माहीत
एका व्यक्तीनं अमानत शेख या व्यक्तीनं आमिर खानला तुमच्या आवाजात कॉल केला आहे आणि त्यांना त्यांची फसवणूक करायचा प्रयत्न केला होता.
कोंढव्याचा एक व्यक्ती महाराज साहेब.
तर त्यांची फसवणूक व्हायच्या अगोदर सगळं समजल्यानंतर पंकज चव्हाण यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तुमचं तुम्ही काय व्यक्त व्हाल याच्यावर? तुमची काय प्रतिक्रिया
काय मी मी काय बोलणार आता? काय मला एवढंच सांगावंसं वाटतं की मी फर्जी नाही आहे, आमिर माझा मित्र आहे आणि कोणी असं करू नये. केअर करत असेल तर त्याच्या मागचा हेतू त्यांनी जे कोण इन्व्हेस्टिगेशन एजन्सी त्यांनी तपासून घ्यावं, कोणावरती अन्याय होऊ नये. कारण की एक चांगलं किंवा एक प्रकारचं आयुष्य वेच वेचल्यानंतर आपल्याला एक प्रकारची आपली प्रतिमा तयार होते. त्या प्रतिमा कोणाच्याही प्रतिमेला गालबोट लागता कामा नये. आणि जे करत असतील तर निश्चितपणे त्यांना शासन झालं पाहिजे आणि त्यांना विचारलं पाहिजे की बाबा तुम्ही असं का केलं, का नाही.
महाराज
असणार आहे निवडणुकीचा?
घन घन काय नसतं, घन काय प्रश्न नाही. बघू आता सगळ्यांनी एकत्र बसून करावं अशी माझी मनोकामना आहे.
महाराज साहेब, आघाडी का पक्षचिन्ह?
नाही आता ते बघू ना आता, कारण शेवटी कसं आहे, हा निर्णय काय मी एकटा घेणार नाही. मला एकच वाटतं की राजकारण स्थानिक लेवलला कुठं आणू नये. मी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही. मी बघितलं तर फक्त समाजकारण बघितलं आजपर्यंत आणि त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांची सेवा कशी होईल याच्यावर मी भर दिला. राजकारण जर करायचं असतं तर आज जे आज कोणी पण असू दे, राजकारण करायचं त्याला काय अक्कल लागत नाही. त्याला याला बाजूला कर, त्याला बाजूला बाजूला सारण्याचा मला कोणाची कुणालाही बाजूला सारण्याचा माझा कधी मानस नाही नसणार आणि कधी नव्हताच.
महाराजसाहेब, लोकसभेला मनोमिलन झाले, विधानसभेला मनोमिलन झाले, तेच मनोमिलन आम्हाला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळते.
नाही नाही काय नाही मला सांगायचं. आता शेवटी कसं आहे, माझं तर मन सो हे आता शिवेंद्रराजे म्हणा, शिवेंद्रराजे साहेब त्यांनी त्याच्यावरती निर्णय घ्यावा. आता अजून काय बोलणार,
महाराज साहेब, कधी चर्चा करणार, कधी बसणार चर्चेला?
ते बिझी आहेत, मिनिस्टर मिनिस्टर
महाराज साहेब, इथं कास आणि ठोसेघर हे चांगले डेस्टिनेशन्स आहेत, तिथं पर्यटक.
रेनफॉल म्हणजे पाऊस जर कुठं पडत असेल तर महाबळेश्वर आणि ह्या प ह्या बाजूला पडतो.
याच पाहिजे.
त्यामुळे पावसा निसर्गाच्या समोर आपण किती बारीक, आपण काय करणार? चेनलिंक तुम्ही म्हणताय बरोबर आहे, त्यासाठीच मी सांगतो ना, झाडं का महत्त्वाची आहेत, कारण झाडं ते जमिनीला संपूर्ण ते धरून बसतात. झाडांची तोड केली, तुम्ही तोडून टाका, मी म्हणतो काढून टाका सगळे झाडं.
उद्या आपण सगळे मरून जाऊ आणि तुम्हाला ऑक्सिजन कोण देणार? हे झाडच देतात. एका प्रकारे झाडं म्हणजे आपल्याला जिवंत आहोत ह्यांच्यामुळं, हे जतन करणं आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे.
महाराज साहेब, विधान भवनात पडळकर आणि आव्हाडांचा वाद झाला.
महाराज
विधान भवनात अशा घटना होण्यात तुम्ही कसं बघताय?
हां,
वाद झाला पडळकर आणि आव्हाडांचा, हां, त्यांच्या कार्यकर्त्यांचा, मग कसं बघताय तुम्ही या घटना?
हो का? त्यांना प्रश्न विचारला होता का, का झाला?
तुम्ही कसं बघताय या घटनेकडे? विधान भवन.
नाही, होऊ नये, कारण कसं आहे, लोकशाहीमध्ये असं होणं हे चुकीचं आहे. कोणी कोणामुळं झाला, कोणी केला याच्यापेक्षा आज लोकप्रतिनिधी नातं लो जेव्हा लोक तुम्हाला निवडून देतात, आता आमदारकीला तर काय जवळपास दोन अडीच लाख लोक मतदान करतात, खासदारकीला दहा बारा लाख लोक मतदान करतात. त्यांच्या अपेक्षा असतात की बाबा खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती हे सगळे म्हणजे जे लोकप्रतिनिधी लोकांच्या माध्यमातून जे निवडून जातात त्यांच्याकडनं अपेक्षा स्वाभाविक आहे, त्यांच्या अपेक्षा असतात की बाबा लोकप्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेल्यानंतर आपल्या त्यांच्या माध्यमातून कामं व्हावी. माझं एवढंच कळकळीची विनंती की हे सगळं बाजू बा फालतूगिरी बाजूला ठेवून या लोकांनी त्याच्यावरती विशेष जोर दिला पाहिजे. जास्तीत जास्त लोकांची कामं त्यांच्या माध्यमातून झाले पाहिजे. नाही तर उद्या मला सांगा, लोकांचा विरोध झाल्यानंतर काय करणार लोक? ते म्हणतील ह्यांना निवडून दिलं आपल्या, आणि आपल्याला जर त्यांच्या माध्यमातून जर आपलं मूलभूत सुविधा होत नसतील. आता राजकारण मी तर कधी कधी आयुष्यात केलं, पण असं हे घड जे घडलं हे चुकीचं आहे. कोण कोणाची चूक आहे ह्याच्यापेक्षा जे घडलं ते चुकीचं आहे. कारण की प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने परीने त्याची मांडणी करतात आणि असंच जर चालू राहिलं तर मला सांगा ना, जे लोक आता जे ज्यांनी मतदार आहेत किंवा जे लोक लोकशाहीमध्ये राहणारे संपूर्ण लोक आहेत, आज त्यांची लोक लोक लोकप्रतिनिधी कोणी पण असो त्यांच्याबद्दल प्रतिमा काय होणार? आज तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुम्ही कसं वागलं पाहिजे, कोणी पण असो, कुठल्याही पक्षात असो. आज तुम्ही लोकांच्या लोकांनी निवडून दिलं म्हणजे सगळे काय सभागृहात जाऊ शकत. प्रत्येक लोकप्रतिनिधी मग कोण, मग नगरसेवक पदासाठी, नगरसेविका किंवा झेड पी, पंचायत समिती सदस्य, मग आमदार, मग खासदार, हे का निवडून देतात? कारण की त्यांना विश्वास वाटतो की ह्यांच्या माध्यमातून काहीतरी चांगलं होईल. आणि तुम्हीच जर असं जर एक्झाम्पल जर सेट करत असाल तर काय होणार मला सांगा? काय त्यांनी लोकांनी काय कसं कसं बघायचं, आज कसं वागायचं काय नाही वागायचं, हे आज लोक आपले दोन डोळे जरी असले, असंख्य लोकांचे डोळे आहेत तुमच्याकडे बघताना काय राहणार तुमची उपमा राहणार, म्हणजे तुमचं प्रतिमा काय राहणार? त्यामुळं प्रत्येकाने जबाबदारीने वागावं, कोणी पण असेल, कुठल्याही पक्षातला असू दे, तुमचे काय हेवे दावे असतील ते बाजूला ठेवा, पण निदान लोकांसमोर हे चित्र बरोबर नाही.
महाराज.
नाही, चांगले आहेत ना. म्हणजे पहिल्यापासून मी काय म्हणजे माझी माझं म्हणणंच होतं की तिथल्या स्थानिक लोकांना ते त्यांचं त्याच्यात सहभाग व्हावा. आणि खरं तर खारगे साहेब जे आहेत त्यांनी ते खूप परिश्रम घेतले आणि त्यांनी संपूर्ण जे काही प्रे प्रेझेंटेशन केलं. पण एकच आहे की हे करत असताना लोकांनी सुद्धा जबाबदारी मागं कुठं त्या जे आपल्याला बांधून आपल्याकडनं होणार नाही, तिथं कुठंतरी कुठंतरी आपलं पेंटिंग काढायचं त्याच्यावरती विद्रुपीकरण जे करण चाललं ते थांबवावं. जास्तीत जास्त हे किल्ले हे इतिहास सांगतात आपल्याला की आपला इतिहास काय होता, आपण काय आहे, कसं कुठून हे येते. आज साधं एखादी खोली बांधायला गेलं तर आपल्याला घाम पडतो, तर त्यावेळेसच्या लोकांनी किल्ले कसे बांधले असतील, तिथं जाऊन तुम्ही आत्मसात करा, तिथं काय करा, हिस्टॉरिक हिस्ट्री तिथं तिथं हे करा, एवढंच त्याच्या मागची भूमिका आहे. विद्रुपीकरण मेहरबानी करून कोणाला माझी कळकळीची विनंती, तुम्ही कोणी करू नका. आणि कचरा बिचरा काय चॉकलेट खाल्लं बिस्किट खाल्लं तुम्ही टाकताय, पण ते उचलणार कोण? शेवटी असं आहे ना. हे जर वाढत चाललं, आज तुम्ही बघितलं ना पुण्यासारख्या ठिकाणी देवाची उरुळी, आज कचऱ्याचा किती मोठा डोंगर झाला, म्हणजे ट्रकसुद्धा वरती गेला की एवढं छोटं डिंकी कारसारखं दिसतं, एवढा कचरा, त्याच्यावरती प्रक्रिया झाली पाहिजे. हे ते ही माझी नाही तर आपल्या सगळ्यांची प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे की आपण आपलं जो आपण ज्या भागात राहतो तो भाग आपल्याला कसा ठेवायचा, चांगला ठेवायचा का वाईट ठेवायचा. मी कचरा टाकला मला पण माहीत नाही कुठं टाकला, उचललं कोण, हा जाणार तुम्ही जाणार कोण जाणार माहीत नाही, हवे निवडून जातो ते राहतं. निसर्ग आपण नाही जपलं तर कोण करतं, जपण्याचं काम करावं एवढीच कळकळीची विनंती.
Thank you sir.
वेगळ्या गुजरात म्हणजे गुजराती, पण तसं बघायला गेलं तर आज हिंदी राष्ट्रभाषा जरी असली तर प्रत्येकाला त्याच्या त्या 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 राज्यात त्यांच्या माध्यमातून शिकवण्याकरता मग म्हणजे शिक्षण प्राप्त केलं जेव्हा आपण करत असतो. मग मला सांगा ना, इंग्लिश ही लिंग्वा फ्रँका आहे, म्हणजे युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड. आज वेगवेगळ्या जरी भाषा असल्या तरी शिक्षण इंग्लिशमध्ये का दिलं जातं? काय मी बघितलं माझ्या कॉलेजच्या जीवनात जे मराठी मीडियममधनं आलेले लोक मुलं होते, माझे मित्रमंडळी, त्यांचं झालं काय की त्यांना पुढं त्यांना मार्क्स चांगले मिळाले ninety two ninety three percent, पण मग भाषेचा नाही म्हणलं तरी हे होतं, म्हणजे अडथळा निर्माण होतोच. कुठं काम करायला जायचं, कुठं व वर एक्झाम द्यायचे असतील, ब व म्हणजे मोठ्या एक्झाम, ते सगळं इंग्लिशमध्ये असतं. आणि हिंदी भाषा आणि हे ते जरूर सगळ्या भाषांचा आदर झाला पाहिजे, पण कारण नसताना त्याचं एवढं वाहपाव जे होतं आहे ते करू नये. राष्ट्रभाषा हिंदी जरी असली तर त्या त्या ह्याची राज्याची भाषा आहे त्याचं पण तेवढंच महत्त्व आहे, कारण की ते पहिल्यापासून हे त्याच्यात हे आहे. आणि आपले आता आज मला सांगा, तामिळनाडू, कर्नाटक, जे साऊथचे जे स्टेट्स आहेत, आता हे हिंदी भाषा किंवा इंग्लिश हे युनिव्हर्सिटी म्हणजे इंडियामध्ये सगळीकडं हिंदी हे. आता तुम्ही गुजरातमध्ये गेला किंवा कन्न तामिळनाडू, कर्नाटकमध्ये गेला, तिथं तुम्ही इंग्लिश बोलला तर थोड्याफार प्रमाणात त्यांना समजतं, मराठी बोललं तर तिथं कळत नाही, हिंदी त्यातल्या त्यात कळतं. त्यामुळे भाषेवर याच्यावरती वाद हो न होण्यापेक्षा काय होतं आहे की त्या भाषेचा आधार घेऊन जे राजकारण म्हणा किंवा जे काय चाललं आहे हे चूक साफ चुकीचं आहे. कोण करतं आहे त्याला तपशिलात मला जायचं नाही, पण ह्याच्यामुळं काय होतं आहे होणार आहे तुम्हाला सांगतो. एक इंग्लिशमध्ये म्हणजे fragmentation of politics. Fragmentation of politics म्हणजे मला सांगा, ह्या संपूर्ण देशामध्ये हा देश किती वेगवेगळ्या, एवढा विशाल देश आहे, वेगवेगळ्या संपूर्ण जाती धर्मातले लोक या देशामध्ये राहतात, वेगळे वेगवेगळ्या संपूर्ण जे काय राज्य आहेत त्यांच्या वेगवेगळ्या भाषा आहेत. जरूर मातृभाषा त्याच्या राज्याची त्याला रिस्पेक्ट तर आहेच, का नसणार, पण त्याचबरोबर कुठं बाहेर जाताना एक युनिव्हर्सल म्हणजे इंडियामध्ये सुद्धा, भारतात सुद्धा एक युनिव्हर्सल लँग्वेज तरी पाहिजे का नाही? म्हणजे तुम्ही जर गेला तर कम्युनिकेट कसं करायचं, तर हिंदी आता राष्ट्रभाषा तीच आत्मसात तेवढीच केली पाहिजे. कोणासाठी नाही, माझ्यासाठी नाही, कोणासाठी करू नका. नाहीतर मला सांगा ना, मला जर तुम्हाला मला जर गुजराती येत नसेल, मला जर टॅमिल येत नसेल, कन्नड येत नसेल, आणि त्याकरता एक ह्या देशाला, देशाची अखंडता अखंडता एकत्र ठेवण्याकरता ही भाषा, मातृभाषा महत्त्वाची जेवढी आहे तेवढी ही जी नॅशनल भाषा आपली जी हिंदी आहे ती पण तेवढीच महत्त्वाची आहे. कारण की सगळ्यांना तिथं सग म्हणजे तुम्ही कसं म्हणजे आता तुम्ही समजणार कसं. आणि त्याचबरोबर इंग्रजी का महत्त्वाची आहे, तर मी देशाच्या बाहेर गेला, तुम्ही काय कुठल्या तुम्ही हिंदीमध्ये मराठी बोलला तर कसं कळणार म्हणजे. त्यामुळे भाषेवरती जास्त याच्यावरती भांडणं बिंडणं करण्यापेक्षा लोकांनी समजून घेतलं पाहिजे की याचं मतीचा अर्थ लक्ष समजून घेतलं की बाबा हे असं जर केलं तर आपल्याला हे असं आहे. प्रॅक्टिकल आउटलुक ठेवणं महत्त्वाचं आहे. बाकीचं काय चालत जातं, कोण हे बोलणार ते बोलणार, त्याला मी फारसं महत्त्व देत.
महाराजसाहेब, राष्ट्रवादी.